आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण निवेदन दिलं आहे. कशा बाबतीत निवेदन दिलेलं आहे? काय मागणी केलेली आहे, नेमकी काय तक्रार आली आहे?
अं, माझ्या आईला मारहाण केल्यामुळे, मला मारहाण केल्यामुळे अं, आई माझ्या आई धुणं धुत असताना मला ठोकाला ठोकलो. मग ते शेजारची बाई अं, रमेश अं, बहिराट यांची बायको श्यामल बहिराट यांनी त्यांची चार पत्र्याची खोली आहे माझ्या रूमच्या बाजूला. मग त्यांनी सतरंजी अं, सतरंजी वाळू घातली. वाळू घातल्यावर मग लगेच दुसऱ्या दिवशी आठ तारखेला माझी बहीण गावातच राहते. माझी बहीण माझ्या घराकडे येत होती. मग तिने म्हणले, तुझा भाऊ मला बघून डोळा मारायला आहे, मला बघून ठोक आलाय, सांग त्याला म्हणले. मग मी घरी होतो. बहीण आली, मला सांगितले, तू असं केलंस का त्या मावशीला म्हणले. तर मी म्हणलं केलं नाही, चल बरं त्यांना विचारा. त्यांच्या घरापाशी गेलो. घरापाशी गेल्यावर मग लगेच त्या श्यामल बहिराटने उष्ट्या भाड्या म्हणून का नाही अं, शिवगाळ करत डकला डकली करत लगेच माझ्या घराकडे आले. आणि तिचा रमेश बहिराट तिचा नवरा त्यानं पण आला की लगेच मला मारायला चालू केला, मारायला चालू केला. आई सोडासोडी करायला गेला, आईला पण कमरत लाता बुक्याने मारून अं, खाली पाडलं. अं, खाली पाडून झाल्यावर मग तिथून अं, मी माझ्या भावाला फोन केला. केल्यावर अं, आरडाओरडी झाल्यावर त्याने लगेच पोलीस स्टेशनला गेले. माझ्या भावाला फोन केला, गाडी घेऊन आला माझा भाऊ. मग गाडीवर बसून आम्ही बिंबी पोलीस स्टेशनला गेलो. गेल्यावर लगे तिथून पोलीस स्टेशनमध्ये मॅडमला सांगितलं असं झालं. मग मॅडमने प्रमाणपत्र दिले औषध अं, उपचाराचं. मग त्या हॉस्पिटलमध्ये गेलो आम्ही. गेल्या मग त्या हॉस्पिटलमध्ये पण लगेच ते डॉक्टर बघितला, कमरेमध्ये मारती लागले म्हणला. अं, पुन्हा गोळ्या औषध दिल्या आणि पुन्हा त्यांना विचारलं, मला त्यांच्यावर त्या रमेश भराटावर केस एफ आय आर फाडायचा म्हणलं. तर त्यांनी म्हणले अं, ह्याच्यावर माझी सिग्नेचर आहे, जा मॅडम तिथे एफ आय आर फाडते. मग अं, त्या डॉक्टरला मी हे पण म्हणलं होतं की त्या लेखी द्या नसं केस पेपर तर द्या. त्यांनी म्हणले अं, त्याच्यावर सिग्नेचर आहे, जातो. मग आईला घेऊन मी परत बिंबडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. गेल्यावर लगेच त्या मॅडमने म्हणले, सांगा काय झाले ती घटना. मग झालेली घटना आम्ही सांगालतो. सांगितलं मग अं, आईचा अंगठा एकदा घेतली फर्स्ट टाइम मॅडमनं. मग दुसरं सगळं सांगितल्यावर मॅडम लगेच एन सी आरची प्रत काढली. मी त्या एन सी आरच्या प्रतला बघितलं की जबाब ते का वाचलं नाही. डायरेक्ट म्हणलं एन सी आर नाही मॅडम, आईला मारले मला मारले म्हणलं त्या माणसानं, एफ आय आर पाहिजे. मग एफ आय आर पाहिजे म्हणल्यावर तुझ्या आईला काय झालंय त्याच्यामुळं त्या मॅडमने एफ आय आर दिला नाही, एन सी आर मी पण घेतला नाही एन सी आर, तिथे ठेवलं. मग तिथून डी वाय सी साहेबाकडे आलो.
ठीक आहे. नेमका हा प्रकार कधी घडला आणि कुठे घडला?
हा प्रकार अं, आठ अकरा दोन हजार पंचवीस माझ्या घरासमोर घडला. बहिराट यांनी अं, माझ्यावर जबरदस्ती केली म्हणून अं, तीनशे चोपन्नचा गुन्हा दाखल केला. मी त्या बाईला काही म्हणजे
कोणत्या गावात घडला?
प्रकार बामणीमध्ये हा प्रकार किती वाजता, किती वाजेच्या दरम्यान घडलेला आहे?
बामणी. हा. आ, दहा साडे दहा पासून म्हणजे दहा सत्तावन्न ला घडलेला आहे.
सकाळी?
हा, सकाळी.
ठीक आहे. मग त्या समोरच्या व्यक्तीने जे आरोप केलेला आहे तुमच्यावरती की तुम्ही छेडछाड केली किंवा त्यांच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, मग त्यांच्या घरात सगळे होते का त्यावेळेस?
हा, त्यांच्या घरात सासू सासरे होते, त्यांचा नवरा होता, गल्लीत अं, बाया होत्या.
हम्म. मग हा प्रकार बाहेर घडला का घरामध्ये घडला?
बाहेर घडला, घराच्या बाहेर.
मग बाहेर त्यांनी जबरदस्ती केला असा आरोप त्यांनी समोर त्यांनी केला.
हा, हे सगळं खोटा आरोप केलेला आहे.
हे तुम्हाला कसं माहिती त्यांनी आरोप केला किंवा गुन्हा केला, नोंद केला ते?
आठ त्या दिवशी आठ तारखेला मी अं, काय शिर्के सर म्हणून आहेत, त्यांना फोन केला होता.
हम्म.
त्यांनी म्हणले बेंबी पोलीस म्हणून घरापाशीच राहा, मग अं, पंचनामा करायला मी येतो. मग त्या हिशोबाने नळाला पाणी आलं, त्या नळ पाणी भरत होतो. मग लगेच त्यांच्या त्या पुन्हा त्यांचे अं, भाऊ अं, ते येऊन साक्षी दिले, पंचनामा केला तिथं आणि व्हिडिओ करून त्या पोरानं माझ्यावर जबरदस्ती केले, हे केले, अशा खोट्या प्रकारे गुन्हा दाखल केलेला आहे माझ्यावर.
ठीक आहे. मग आता तुमची मागणी काय आणि तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज निवेदन कशा बाबतीत दिलं, काय मागणी केलेली आहे तुम्ही?
मी मी असला कुठल्याही प्रकारचा गुन्हा केलेला नाही, त्या बाईला जबरदस्ती केलेली नाही, कुठल्याही प्रकारचा हात लावला नाही, काहीच केलेलं नाही आणि ह्या बाईनं माझ्यावर सगळे खोटे आरोप दाखल केलेले आहेत.
ठीक आहे.
अ,
हा अर्ज जो दिलेला आहे तो तुमच्या आईने दिलेला, पद्मावती असं नाव आहे त्याच्यावर, मग ते का बोलत नाही?
हा. माझ्या आईला कमरेत मा- जबरदस्त मुक्का मार लागल्यामुळे तिला उठता बसता त्रास होत आहे, त्याच्यामुळे ती इथं आलेली आहे, पण उठता येत नसल्यामुळे मी सांगत आहे.
ठीक आहे. आता मग मागणी तुमची कुठं, कुणाला कुणाला दिली तुम्ही?
मी अ, मागणी जिल्हाधिकारी साहेबांना अ, निवेदन दिलेलं आहे. अ, पुन्हा एस पी साहेब, एस पी मॅडमला पण अर्ज केलेला आहे.